नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसातील तणनाशकाबाबत माहिती घेणार आहोत. तर चला घेऊया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण टू फोर्टी प्लस मेट्रोबेन्झिन सत्तर पर्सेंट हे आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एकरी एक लिटर आणि अडीचशे ग्रामचा याचा डोस आहे. ते मरणारे तणनाशके पुढीलप्रमाणे आहेत शेतकरी मित्रांनो, हराळ, लोणा, मारवेली, गाजर गवत इत्यादी तण तण या तणनाशकाने मरतात.
आता फिरून डायरेक्ट मला दाखव.